मित्रांनो, नुकताच दोन ऑगस्टला pm kisan सन्मान निधी योजनेच्या विसावा हप्ता हा देशातील नऊ पॉईंट सत्तर कोटी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते डीबीटी प्रणालीद्वारे हस्तांतरित करण्यात आला. परंतु या दरम्यान महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांची थोडी निराशा झाली आहे. त्याचे कारण म्हणजे दोन ऑगस्टला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्यासोबत जमा केला जाईल. परंतु दोन ऑगस्टला फक्त pm kisan सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचेच दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झालेच नाही. खरे तर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा कालावधी सुद्धा पूर्ण झाला आहे, तरी देखील या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप आला नाही. त्यामुळे राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. एवढेच नाही तर pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्यापासून आठ ते नऊ दिवस अंतराने देखील या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. त्याचप्रमाणे आज pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळून वीस ते पंचवीस दिवस उलटून गेले तरी देखील अद्याप शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजून आला नाही. कारण की pm kisan सन्मान निधी योजनेप्रमाणेच या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या मागे पुढेच जमा केला जातो. परंतु आता सध्या pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होऊन वीस ते पंचवीस दिवस उलटून गेले तरी देखील या ठिकाणी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे आले नाहीत. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होतील? तर मित्रांनो, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कोणत्या तारखेला जमा होणार आहे. कारण की याबाबतची एक महत्त्वाची अशी अपडेट या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांकडून प्राप्त झाली आहे. त्यामुळे जर तुम्ही pm kisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल आणि जर तुम्ही या ठिकाणी सातव्या हप्त्याची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबतची कोणती महत्त्वाची अशी अपडेट समोर आलेली आहे याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांना सहा हप्ते देण्यात आलेले आहेत, हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे काही सहा हप्ते देण्यात आले आहेत हे देखील हे सुद्धा या ठिकाणी सर्वच शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहेत. काही शेतकऱ्यांना या ठिकाणी पात्र असून सुद्धा pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता तर मिळाला, परंतु मागचे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते त्यांना आलेच नाही. कुणाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते आले आहेत दोन हप्ते आले आहेत, तर कुणाला या ठिकाणी तीन हप्ते आले आहेत, तर कुणाला चार आले आहेत, परंतु पूर्णच्या पूर्ण सहा हप्ते या ठिकाणी काही ठराविक शेतकऱ्यांच्याच बँक खात्यावरती जमा झाले आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागचे हप्ते देखील आलेले नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना सातवा हप्ता मिळेल की नाही अशी शंका व्यक्त केली जात आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला तुमचे जर नमो शेतकरी योजनेचे मागचे हप्ते आले नसतील तर ते घेण्यासाठी तुम्हाला नेमके काय करायचे आहे हे देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु आता सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना का मिळाला नाही, तर त्याचे कारण म्हणजे या ठिकाणी निधीची तरतूद नसल्या कारणाने हा हप्ता वेळेवरती आला नाहीये अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. परंतु आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांना देण्यासाठीच्या हालचाली या सुरू झालेल्या आहेत आणि आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. शासनाकडून या ठिकाणी निधीची तरतूद वेळेवरती झाल्या नसल्यामुळे या ठिकाणी हप्ते येण्याची जी काही तारीख आहे ती थोडी पुढे ढकलण्यात आली होती. परंतु आता या ठिकाणी संपूर्ण तयारी झाली असून लवकरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्याचे वितरण हे होणार आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिला जाणार असल्याची शक्यता आहे. सध्या या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून राज्य शासनाला मिळालेली आहे. तसेच या योजनेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी लाभार्थ्यांच्या त्रुटींची पूर्तता देखील केली जात आहे, जेणेकरून या योजनेचा लाभ हा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळू शकेल. तसेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन पात्र शेतकऱ्यांची नोंदणी सुद्धा सुरू आहे आणि जे शेतकरी नोंदणीकृत आहेत आणि पात्र सुद्धा आहेत परंतु त्यांना pm kisan सन्मान निधी योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते मिळत नाहीत, अशा शेतकऱ्यांची त्रुटींची पूर्तता देखील करून त्यांना योजनेत पुन्हा समाविष्ट केले जात आहे. त्यामुळे या ठिकाणी स्वतः शेतकऱ्यांनी देखील आपली ई के वाय सी झाली आहे की नाही हे चेक करून घ्यायचे आहे. तसेच आपले बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक आहे किंवा नाही हे देखील तुम्हाला चेक करायचे आहे आणि कोणती बँक त्या ठिकाणी लिंक आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चेक करावे लागेल. जी बँक तुमची त्या आधार कार्डसोबत लिंक असेल तीच बँक pm kisan सन्मान निधी योजनेच्या स्टेटसवरती दाखवत आहे किंवा नाही हे देखील तुम्हाला तपासून घ्यायचे आहे. ते तपासण्यासाठी तुम्हाला pm kisan सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन ते आरामात तुम्ही तपासू शकता. कारण की मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना बँक चेंज झाल्यामुळे हप्ते मिळाले नाहीत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागचे हप्ते बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, त्याचे हे सुद्धा एक कारण आहे. तुमच्या सातबारा उतारावरती वर्षभरात तुम्ही काही फेरफार केले असतील तर तो नवीन अपडेट केलेला सातबारा pm kisan सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती संबंधित कार्यालयामध्ये जाऊन अपडेट करणे सुद्धा गरजेचे आहे. हे सर्व कामे जर तुम्ही परफेक्ट केलेली असतील तर तुम्हाला शंभर टक्के pm kisan सन्मान निधी योजनेचे मागचे राहिलेले आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागचे राहिलेले आणि चालूचा हप्ता हा शंभर टक्के मिळून जाईल, कारण की याच्या व्यतिरिक्त हप्ते न येण्याचे इतर कुठलेही कारण नाहीये. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे मित्रांनो, तो मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मिळण्याची शक्यता आहे. कारण की आता हप्त्याची वेळ तर झालीच आहे, परंतु शासनाकडून या ठिकाणी हा हप्ता देण्यासाठी हालचाली देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि पात्र लाभार्थ्यांची यादी देखील शासनाला प्राप्त झाली आहे. शासनाकडून निधी वितरित झाला की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी दोन दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे.